नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे mahasemienglish चॅनलवर. तुम्ही अजून जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओंना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तर आज आपण बघणार आहोत बघा मराठी बालभारती इयत्ता चौथी, त्याचा स्वाध्याय. तर त्याच्यामधील सातवी कविता आहे धूळपेरणी. तर या कवितेचा स्वाध्याय आज आपण बघणार आहोत. चला तर मग पाहूया स्वाध्याय. प्रश्न पहिला आहे बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, कोणाचा जीव झुरणीला लागला? याचं उत्तर आहे बघा, मातीचा जीव झुरणीला लागला. कोणाचा जीव झुरणीला लागला? मातीचा जीव झुरणीला लागला. पुढचा प्रश्न आहे बघा, धरणीला कशाचा ध्यास आहे? याचे उत्तर आहे, हिरव्या पिकांचा धरणीला ध्यास आहे. धरणीला कशाचा ध्यास आहे? हिरव्या पिकांचा धरणीला ध्यास आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न ई, कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? याचे उत्तर आहे बघा, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. याचा पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. याच्यामधील प्रश्न अ, कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? तर याचे उत्तर आहे बघा, धूळ पेरणी करूनही पावसाचे नक्षत्र कोरडे गेले तर शेतात काही पिकणार नाही, खायला अन्न मिळणार नाही, प्यायला पाणी मिळणार नाही, दुष्काळ पडेल, गुराढोरांना खायला मिळणार नाही आणि जीवन जगणे कठीण होईल, असे विचार शेतकऱ्याच्या मनात येत असतील. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक आ, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? तर बघा, याचे उत्तर आहे, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर तो काय होईल? खूप आनंदित होईल, खायला प्यायला भरपूर मिळेल, गुराढोरांना चारा पाणी मिळेल, सर्वत्र संपन्नता येईल, कष्टाचे चीज झाले असे त्याला वाटेल, सुखाचे दिवस येतील. पुढचा प्रश्न आहे बघा, पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? याचे उत्तर आहे बघा, पाऊस पडला नाही तर सर्वत्र कोरडा दुष्काळ पडेल. दुष्काळात माणसांना खायला अन्न व प्यायला पाणी मिळणार नाही. नदी नाले आटून जातील. गुरेढोरे, पशुपक्षी या सर्वांचे हाल होतील. जगणे कठीण होईल. पाऊस पडणार नाही तर माणसाचे जीवन नष्ट होईल. तसेच माणसाला खायला अन्न पाणी मिळणार नाही. प्रश्न तिसरा, ओळी पूर्ण करा. तर कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत, त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यामधील अ बघा, टिंब टिंब बरकत धूळ टिंब टिंब. तर दुसरा आहे बघा, टिंब टिंब मोत्यांची आस टिंब टिंब. ई आहे बघा, कासावीस टिंब टिंब बनले का टिंब टिंब. आणि ई आहे बघा, मिळता टिंब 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 इशारे. आता याची उत्तरे आपण बघणार आहोत बघा. आता बघा याची उत्तरे, असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला इथे आहे. दुसरा आहे बघा, टिंब टिंबच्या जागी टिपूर मोत्यांची आस, टिंब टिंबच्या जागी मोरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. दुसरा आहे बघा, कासावीस डोळे बनले चातक, कासावीस डोळे बनले चातक. आणि शेवटचा आहे, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. तर मिळता टिंबटिंबच्या जागी काय येणार आहे? डोळ्यांना टिंबटिंबच्या जागी मेघूट इशारे, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. तर ही होती रिकाम्या जागा भरा किंवा रिकाम्या ओळी पूर्ण करायची उत्तरे. प्रश्न चौथा आहे बघा, खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. तर बघा कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत इथे. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, म्हणजेच याचा अर्थ काय आहे बघा, धरणी व्याकुळ होऊन पावसाची वाट पाहत आहे. तिला काय आहे? हिरव्या पिसांचा म्हणजेच हिरव्या नव्या पिकांची ओढ लागली आहे, याचा असा अर्थ आहे. पुढील आहे बघा, मातीच्या कणांना फुटले धुमारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे याचा अर्थ आहे आभाळात आलेले पावसाचे ढग पाहून मातीच्या कणांना काय झाला? आनंद झाला. जणू मातीच्या प्रत्येक कणाला नवीन कोवळी पालवी फुटते असे वाटते.
आता बघा, पावसाळा येऊनही पाऊस पडत नसला की शेतकऱ्यांना दिवस जाचक म्हणजे त्रासाचे वाटू लागतात. तुमच्या परिसरातील पुढील व्यक्तींना कोणते दिवस जाचक वाटत असतील याविषयी त्यांच्याशी चर्चा करा. बांधकामावर काम करणारे मजूर. तर बघा, यांना काय जाचक वाटत असेल? रोजंदारीवर काम करतो, जेव्हा मजुरी हातात पडत नाही तो दिवस त्यांना जाचक वाटतो. पुढील प्रश्न आहे, पुढील आहे बघा आई वडील. तर जेव्हा मुले अभ्यास करत नाही तो दिवस कसा वाटतो आई वडिलांना? जाचक वाटतो. पुढील आहे बघा ऊसतोडणी कामगार. तर त्यांना जाचक कधी वाटतो? ऊसतोडणीला योग्य भाव मिळत नाही तो दिवस जाचक वाटतो. शिक्षक. तर मुलांनी गृहपाठ वेळेवर केला नाही तो दिवस शिक्षकांना जाचक वाटतो. शाळेबाहेर खाऊ विकणारे. शाळेतील मुले जेव्हा खाऊ घ्यायला येत नाहीत तो दिवस त्यांना जाचक वाटतो. Thank you for watching. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. Thank you for watching.